नमस्कार. घरामध्ये पत्रकार आणि पोलीस आलेले असतात मधुभाऊंना अटक करण्यासाठी. आता त्या सगळ्यांना बघून सायलीला मोठा धक्काच बसतो. आता ते म्हणतात, मधुभाऊंना आम्ही अटक करायला आलो आहे, कारण आश्रमामध्ये अजून एक खून झाला आणि त्या खुनाचा आरोप मधुभाऊंवर आहे. ते ऐकून सायलीला मोठा धक्काच बसतो आणि सायली चक्कर येऊन खालीच पडते. आता सायली चक्कर येऊन पडलेली बघून अर्जुनला, घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसतो. अर्जुन जाऊन सायलीला पकडतो आणि म्हणतो, मिसेस सायली उठा, उठा मिसेस सायली. सायली काही उठायला तयार नसते. तेव्हा प्रताप लगेच प्रियाला म्हणतो, अगं तन्वी, अश्विनला फोन लाव, बघत काय उभी आहेस, कळत नाही का तुला, उचलले नाही तर सारखे सारखे लाव. प्रिया ही अश्विनला फोन लावत असते, पण अश्विन काही फोन उचलत नाही. त्यानंतर प्रताप हा अर्जुनला म्हणतो, हे बघ अर्जुन, तू सगळं इथलं नीट व्यवस्थित लक्ष देऊन बघ, आम्ही सायलीची काळजी घेतो, तू नको काळजी करूस, टेन्शन घेऊस, आम्ही आहोत, आम्ही सायलीला घेऊन रूममध्ये जातो. मग कल्पना आणि प्रताप सायलीला घेऊन रूममध्ये येतात आणि कल्पना सारखी प्रियाला सांगत असते, अश्विनला फोन लाव. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, अश्विन फोन उचलत नसेल तर दुसऱ्या डॉक्टरांना बोलवा, आणि त्या देवीजवळ गाराणं घालत असतात. तर आता इकडे अर्जुन हा आलेल्या पोलिसांना आणि मीडियाला पळवून लावतो. तो आधीच त्याने बेलचे पेपर तयार केलेले असतात, ते पेपर तो पोलिसांना दाखवतो आणि पोलीस मधुभाऊंना न घेता निघून जातात. आता इथे महिपत आणि दामिनीचा प्लॅन फसलेला असतो. इकडे महिपत दामिनीला म्हणतो की झाली का त्या म्हाताऱ्याला अटक, त्या म्हाताऱ्याला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे ना, असं काहीतरी करा. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, तो अर्जुन आहे अर्जुन, एवढा नामवंत शिकलेला मोठा वकील आहे, तो असे बेलचे पेपर आधीच तयार करणार, असू दे, पण आपल्याला पाहिजे तसाच तो वागतोय. तेव्हा लगेच महिपत म्हणतो, कसला आपल्याला पाहिजे असा वागतोय, पण त्या म्हाताऱ्याला अटक कुठे झाली, शेवटी तो म्हातारा सुटलाच ना. तर इकडे आता सायली हळूहळू शुद्धीवर येते आणि अर्जुन, मधुभाऊ, चैतन्य सर्व सायलीला बघायला येतात. अर्जुन सायलीजवळ येतो आणि म्हणतो, मिसेस सायली बरं वाटतंय ना तुम्हाला? तेव्हा सायली म्हणते, हो बरं वाटतंय. त्यानंतर हळूहळू सायली खाली येते. आता सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात सायली ही म्हणते, मी आलेच हा, आणि सायली जायला निघते. तेवढ्यात सायलीच्या पायात असं थोडंसं दुखतं, क्रॅम्प येतो आणि ती जोरात ओरडते, आई गं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, अगं मी तुझे पाय चेपून दिले असते पण. प्रताप म्हणतो, अगं प्रिया पण काय, तुला चेपायचे आहेत ना तिचे पाय, मग चेप, अगं तेवढंच पुण्य तुझ्या पदरात पडेल, चेप बघू चेप. सायली म्हणते, राहू दे बाबा, जाऊ दे, सोडा ना. तेव्हा प्रताप म्हणतो, नाही नाही सायली, अगं प्रि तन्वीला तुझे पाय चेपायचे आहेत, मग चेपून घे ना, अगं तेवढंच तिच्याकडून एक चांगलं काम घडेल. आणि सायली खुर्चीत बसते आणि तिचे पाय ही प्रिया चेपत असते. ते बघून पूर्णा आजी आणि कल्पना एकमेकींकडे बघून हसत असतात आणि प्रतापसुद्धा सायलीकडे बघून हसत असतो. तर आता इकडे तेवढ्यात अश्विन येतो आणि अश्विन बघतो तर काय, प्रिया ही सायलीचे पाय चेपते. तेव्हा तो म्हणतो, काय चाललंय हे? त्या प्रताप म्हणतो, अगं रे सायलीला बरं वाटत नाहीये, तिचा पाय दुखतोय म्हणून तन्वी पुण्याचं काम करते, तिचे पाय चेपून देते, चालेल ना तुला? अश्विन काहीच न बोलता तिथून निघून जातो. आणि आता शेवटी सायली पुढे प्रियाने गुडघे टेकले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.